चला.
थांब, व्हिडिओ करू काय?
हा, नको.
ते इकडनं मतदान चाललोय आम्ही. ती काय करते? पोलीस गाडी होती विराटच्या आजीने इकडे असं तिकडे ते काय करतात आम्हाला.
मग काय, पोलीस गाडीच होती की.
आम्ही चाललोय मतदानाला, आम्ही आमचा हक्क बजवायला चाललोय. हां, कारण एक एक मतदान लय महत्वाचं असतं.
गाडी बघून जास्त लोकांमध्ये गाडी टाक.
अगो बाई, गर्दी बघा. तीन नंबर खोलीकडे आपलं, तीन नंबर
हम्म, तीन नंबर.
आहेच ना. तीन नंबर खोली, तीन नंबर लागले.
नंबर पण नाही तीन नंबर ही. अजून केल्यावर द्यायचं असं.
केल्यावर पण काढायला येतं का? आता आम्ही मतदान करून चाललेलो आहोत बघा.
तुम्ही पण जावा, तुम्ही फोटो काढू का तुमचा?
हा, थांबा, फोटो एक काढते. भरपूर गर्दी आहे. सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजवा. हे बोट दाखवा सगळ्यांनी, दोघींनी
आता काय बोट दिसतात काय? बोट दिसते का? बोट काढून घे.
दाखवा सगळ्यांनी. दिसते का?
हम्म, दिसलं.
का लवकर.